कोकणातनं इथे पुन्हा एकदा राजकीय धुमशान रंगणार आहे, कारण भाजपनं नारायण राणेंना उमेदवारी जाहीर केली आणि आता जोरदार शक्ती प्रदर्शन ते सध्या रत्नागिरीत करतायत. अर्ज दाखल करण्याआधीच नारायण राणेंचं हे शक्ती प्रदर्शन आहे. तर अर्ज भरायला जाण्याआधी नारायण राणे यांनी देवदर्शन केलेलं आहे, भैरी देवाचं दर्शन घेतलेलं आहे. इथे त्यांची लढत विनायक राऊत यांच्यासोबत होणार आहे. तर ही दृश्य आहेत रत्नागिरीतली. आज भाजप नारायण राणे जोरदार शक्ती प्रदर्शन इथे करणार आहेत. इथे विनायक राऊत आणि नारायण राणे असा सामना रंगणार आहे. पुन्हा एकदा कोकणातलं हे राजकीय धुमशान, पूर्वापार असा हा संघर्ष राणे कुटुंब आणि shivsena ठाकरे पक्षातला या वेळेला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. बिग फाईट इथली काय आहे? भाजपचे नारायण राणे
नाही, त्यामुळे सांगायला काय पाहिजे?
विरुद्ध shivsena ठाकरे पक्षाचे विनायक राऊत अशी बिग फाईट होईल.
नारायण राणे आणि शक्ती परत समीकरण आहे, त्यामुळे सांगायला काय पाहिजे?
दादा बोलतोय, फोन कर.
लोकांचा प्रतिसाद आहे, दोन्ही जिल्ह्यातले लोक प्रेम करतायत आणि त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शन मुद्दा म्हणून कोणासाठी दाखवायसाठी नाही. या दोन्ही जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि त्याशिवाय सन्माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय ajit pawar यांची ताकद मिळालेली आहे.